पुढच्या राजकीय बातमीकडे. मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघांमध्ये प्रत्येकी 2 जागा मनसेला देण्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रस्ताव आहे. ठाकरेंच्या सेनेच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये या फॉर्म्युल्यावर प्राथमिक सहमती देखील झालेली आहे. मात्र मनसेनं काही मतदारसंघात महत्त्वाच्या जे मतदारसंघ आहे जिथं मनसेचा प्रभाव आहे तिथं 3 जागांची मागणी केलेली आहे. ठाकरेंची शिवसेना मात्र मनसेला 72 जागा देण्याच्या तयारीत आहे. 36 विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकी 2 कोणते प्रभाग दिले जाणार यावर आता लवकरच चर्चा होणार आहे.
दिल्या गेल्या आल्या 100 जागा दिल्या 200, या चर्चेंना अर्थ नाही ना. मुळात अजून शिवसेना आणि मनसे या युतीची ज्या दिवशी सन्माननीय राजसाहेब घोषणा करतील त्या दिवशी मला स्वतः आपल्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देता येईल. अजून अशा प्रकारची कुठलीही घोषणा किंवा निर्णय हा सन्माननीय राजसाहेबांनी जाहीर केला नाहीये, त्यामुळे या गोष्टीमध्ये बोलण्यास मी असमर्थ आहे. ज्या दिवशी जाहीर करतील त्या दिवशी आपल्या सगळ्या प्रश्नांचे सविस्तर उत्तर देईन.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.